नागपूरच्या खंडपीठाने जो आदेश दिला आणि एकूणच या सगळ्या निवडणुकीचा गौड बंगाल आणि खेळखणोबा झाल्याचं सगळं पुढे येतो आहे काय एक एक का हा पोरखेळ आहे राज्य सरकार आणि निवडणूक आयोग याला दोनही जबाबदार आहेत एकीकडे एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुका घ्या असं सूर्यकांतच्या ज्या आता सीजे आहेत त्यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला होता पण घाईघाईमध्ये चुकीचं इंटरप्रिटेशन करून सूर्यकांतजी कांजी यांच्या निर्णयाचं चुकीचं इंटरप्रिटेशन केलं गेलं हे काय निवडणूक का आहे गेला माहीत नाही पण सत्ताधाऱ्यांचा प्रचंड दबाव होता आणि आम्ही सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीला दिलं हे त्यांना लोकांच्या मनात हसून उतरवायचं होतं अरे हा पोरखेळपणा कशाला करताय तुम्ही हे सरकार कुठल्या दिशेनं काम करताय आज निवडणूक आहेत आणि उद्या मतमोजणी होणार होती ती आता एकवीसवर गेली म्हणजे हे संपूर्ण प्रक्रियामध्ये याला जबाबदार निवडणूक आयोग आहे आणि राज्य सरकारसुद्धा आहे निवडणूक आयोग राज्य सरकारच्या हातचं बाऊल झालेलं आहे हे आता लपून राहिलेलं नाही त्यांच्या इशारावर काम करते आहे कदाचित हे सगळे निर्णय तीन दिवसामध्ये चिन्हाचं वाटप किंवा कोर्टाचा निर्णय अपेक्षित कोण सांगितलं तुम्हाला इतक्या साऱ्या निवडणुका आत्तापर्यंत झाल्या पण आधी आधी यापूर्वी अशा कधी अशा पद्धतीनं हा खेळ खंडोबा कधी झालेला नव्हता हा पहिल्यांदाच झाला आहे फडणवीस सरकारच्या काळात याला हे सरकार जबाबदार आहे आणि राहायला विषय या सगळ्या प्रक्रियेमध्ये की उद्या जर मतावर परिणामच होतो असं जर कोणी म्हणत असतील तर मग या निवडणुकांचा निकाल लागेल उद्या नगर उद्या जर निकाल लागला असता त्याचा परिणाम जिल्हा परिषदावर पण झाला असता महानगरपालिकेवर झालेला असता परंतु मतमोजणीमध्ये अडथळा जो आज आलेला आहे हा सगळा प्रकार मला वाटतं की इतकी लांबणीवर नेणं म्हणजे मागे या सरकारचा मतचोरीचा तर डाव नाही ना की कि मध्ये पुन्हा काहीतरी गडबड करून यांच्या विरोधात जनमानसाचा कौल जातो आहे पैसे वाटताना यांचे लोक पकडले जात आहेत प्रचंड पैशाचा वापर केला जातो आहे सत्तेचा दबाव आणून लोकांना धमकवल्या जात आहे लोकांना धमकवण्या धमकाण्याबरोबरच एकमेकाला बघून घेण्याची भाषा कापण्याची भाषा होत आहे आणि हे सगळं हे बघता सरकारच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे निकाल अपेक्षित सरकारच्या बाजूने येत नाही म्हणून हा चोरीचा डाव मतचोरीचा डाव यामागे असू शकतो आता हे जर करून निवडणूक निकाल फिरवायचं जर यांनी प्रयत्न केला तर मात्र लोकशाहीचा गळा घोटण्याचं पाप हे महायुतीचं सरकार करत आहे हा स्पष्ट संधीचा आहे